काय मुलांनो, ओळखलं का मला? मी जात.
अरे तू काय करतो?
आता काय सांगू तुम्हाला, आज लोक फक्त लग्नाची हळद आणण्यासाठी माझा उपयोग करतात, नंतर एका कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत.
तुझे मित्र सगळे सोयरे कोणते आम्हाला नाही समजलं.
तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल. सांगूया का यांना आपला जन्म, विकास आणि आपल्यात गेलेल्या बदलांबद्दलची माहिती?
हा, मी सांगतो. बरं का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्यांची आवश्यकता वाटू लागली. या गरजेपोटी त्याने मातीपासून मडकी, पसरत ताटल्या, रांजण, घडे, वाडगे अशी नित्योपयोगी भांडी बनवली.
अरे पण आम्ही आजही मातीच्या भांड्यात थंडगार पाणी पितो, पण छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. आणि पण काय रे माणसा, फक्त मातीचीच भांडे बनवली का?
नाही, तसं नाही. मातीच्या भांड्याबरोबरच मानवानं दगडी, लाकडी, चामड्याची भांडी मानवाने तयार केली. तुम्ही चामडी, गुंजले, वाळवलेले भोपळ्यापासून बनवलेले तुंबे कधी पाहिले आहेत का?
हो, मी आता जरा अशा भांड्यांची खूप चित्रे पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील लोक अशा वस्तूंचा उपयोग करतात हे मी वाचले आहे.
मुलांनो, लाकडापासून बनलेली भिंतीलगत ठेवलेली काटोटका गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं अशी पीठ मळण्यासाठी व भाकरी थापण्यासाठी हिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात काही घरात मडकीचा उपयोग होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवतंय का? तुझ्या आजीला आपला नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. धान्याचं कूट, मिरच्या, हळद व धने असं काही बाई कुटण्यासाठी आजी उखळ मुसळ, दगडी खल व हात खलबत्ता आजी वापरायची. पाटा वरवंटा वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांनो, आता उकळीमध्ये कोण पदार्थ कुटत बसते? लावला मिक्सर की झालं काम. वेळही वाचते, श्रमही वाचते. पूर्वी पिठाच्या व मसाल्यांच्या गिरण्या नसायच्या. गृहिणी जात्यात दळण दळायच्या. धान्य पाखडण्यासाठी सूप असायची.
हे सगळं खरं आहे, पण आज ही सर्व कामं करायला वेळ कोणाकडे?
व लाकडांच्या भांड्यांपाठोपाठ माणसाने तांब, लोखंड या धातूंचा शोध लावला आणि मग भांडी बनवण्यासाठी याचा उपयोग होऊ लागला. पण या धातूंच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बर का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा खूप उपयोग होऊ लागला असं तुला म्हणायचं आहे का? पण दाते भाऊ, आम्ही लोखंड आणि तांबे यांबरोबर चांदीची देखील भांडी पाहिली आहेत.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यांसारख्या लोखंडांपासून तयार होणारी वस्तू तुम्ही पाहिलेल्याच आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकासाठी लोखंडी कढई, तवा यांसारख्या भांड्यांचा वापर होताना तुम्ही पाहिलेले आहेत. तांबा आणि लोखंड या धातूंच्या जोडीला चांदी, शिस या धातूंचा वापर सुरू झाला. धातूंच्या पाठोपाठ काचेपासून वस्तू बनवू लागल्या. तांबा आणि चांदीला पर्याय म्हणून संमिश्र धातू, पित्तळ, कासे यांपासून भांडी बनवली जाऊ लागली.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली? पितळी व तांब्याची भांड्यांची जागा ॲल्युमिनियम, हिंडालियम आणि स्टेनलेस स्टीलची भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी आंघोळीसाठी गंगाळ, पाणी तापवायला बंब, पाणी साठवायला कळशी, घागर, हंडा, तपेले असायचे. पण आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या, टब दिसतात.
काय रे जाते भाऊ, काय रे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्तीत ताट म्हणून केळीचे पान, पत्रावळी वाट्यांसाठी तस्त लोण असायचे.
अरुण, तुला बरंच माहित आहे की गाई म्हशींच्या दुधासाठी कासंडी किंवा चरबी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची बुंदी, बुडकुली, ओगराळी, पळी, तसराळी, पिठा अशा कितीतरी नावांच्या भांडी स्वयंपाकघरात वापरत असायच्या. आता गॅसची शेगडी वापरत असल्याने चूल व त्यावर स्वयंपाक करण्याचे प्रमाणही कमी झाले आहे.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
नाही, तसं नाही. या धातूंच्या शोधामुळे मातीची भांडी बंद झाली आहे असं मुळीच नाही. उलट आज भांडी बनवण्यासाठी माती वापरण्याची परंपरा म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो. आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती किंवा सिरॅमिक यांचा वापर करून विविध भांडी व वस्तू तयार होत आहेत. झाकणाच्या भांड्यांचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, त्यावरील नक्षीकाम, तसंच रत्नजडित सुरया अशा कलात्मक गोष्टी भांड्यांमध्ये येऊ लागल्या.
ते खरं आहे. आमच्या घरात स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक, हॉटेल मेटलची भांडी आहेत.
प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला परवडणारी व सहजपणे उपलब्ध होणारी व वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदीचा प्रयत्न करतो.
एकूण काय तर भांडी हे मानवी संस्कृतीचं अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत असली तरी जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच.
आज तुम्हा सर्वांना भेटून आम्हाला खूप मजा आली. आम्ही तुमचे खूप आभार मानतो, कारण तुम्ही आम्हाला भांड्यांच्या दुनियेची सफरच घडवून आणली. धन्यवाद.